छत्रपती शिवाजी महाराज की.
सगळ्यांना शुभ प्रभात. आणि आपला सकाळचा नाश्ता तयार झाला आहे, तो म्हणजे कांदा पोहे. सगळेजण कांदा पोहे खाऊन कसे तृप्त झाले तुम्ही पाहू शकता. जेवढा लागेल तेवढा खावा सर्वांनी. ही काढलेली आहे वॅगनार. वॅगनार आणि दोन रिक्षा घेऊन आम्ही चाललो आंबिवली गावात. जांभरुणपासून आंबिवली गाव हे तीन ते चार किलोमीटरच्या अंतरावरती आहे. त्यानंतर आंबिवली गावातून जो आपला खरा जो ट्रॅक सुरू होणार आहे तो दोन ते अडीच तास आहे. हा गड पाहण्यासाठी नक्की या. आणि आंबिवली गावातून वरती जायचं आहे पेठ गावात आणि पेठ गावातून वरती किल्ल्यावरती, असा आपला हा पूर्ण ट्रॅकिंगचा आपला हा पार्ट असेल. तर तुम्ही शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा.
काय वॅगनर वरती आणली नाही म्हणून आम्हाला चालत जावं लागतंय, पण काय नाही, शरीरासाठी चालत जाणं पण एकदम चांगली गोष्ट आहे. तर बघा समोरच दिसतंय धुक्याने कसं सगळं डोंगर माखून गेलंय, सगळं डोंगर माखून गेले धुक्याने. आणि आमच्या सोबत आहेत आमचे फंटर आठ जण, बघू शकता तुम्ही सगळेजण कसे चाललेत. आणि हे आहे सागा झाड, त्याचं एक पान काढलंय, हे पान लाल होतं असं म्हणतात हातावर चोळल्यानंतर. तर थोडंसं पाणी घेऊन ते असं घासायचं, म्हणजे रफ करायचं हातावरती, त्याचा रंग चेंज होतो, लाल कलर पूर्ण होतो. बघा एक प्रकार लाल कलर तयार होत आहे. मित्रांनी लगेच टाकलं ते, कारण जास्त लाल झालं तर <laughs> लालेला हातातून बाहेर रक्त यायला असं म्हणतंय. प्रसाद आणलेला आहे खाण्यासाठी, पण तो इथेच संपलेला आहे. वरती जाऊन मग काय खायचं?
आणि हा सगळ्यात धडाडीचा कार्यकर्ता आमच्या ग्रुपमधला.
तर बघा तो तो शिवगर्जना, शिवगर्जनावाला. एक इथं मोठा वॉटरफॉल वाहतोय, आमची माणसं तिकडे जाऊन बघतायत जागा आहे का, त्या साईडला वॉटरफॉल आहे, पुन्हा वाहतोय खालती हा इकडं असं. तर वरती असे आपल्याला खूप वॉटरफॉल भेटतील, दिसतील सुद्धा, पण त्यांच्या मोहात कुणी जाऊ नका. जिथं रिक्स वाटेल तिथे उतरू नका, स्वतःची काळजी घ्या एवढंच सांगेन. गडावरती आल्यानंतर थोडं ऊन आणि थोडा रिमझिम पाऊस येतोय, त्यामुळे आपल्याला चढण्यात एवढा काही त्रास होत नाहीये. आणि आपल्याला दिसलेला शॉन म्हणजे तो म्हणजे कुत्रा पाहू शकता. आणि आपली गँग वरती थांबली का? समीर कुठल्या गँग मध्ये जॉईन झालाय? इथला रस्ता पाहू शकता. बाईक बाईक आली होती एक जण घेऊन मगाशी, पण थोडी रिस्क घेऊ नका, सेफली चाला हे मी तर बोलेन. आणि आपला मित्र आपल्यासोबत चालताना, कुत्रा हा प्रामाणिक प्राणी आहे, त्यासोबत तुम्ही जर प्रामाणिक राहाल तर तो पण तुमच्यासोबत प्रामाणिक राहील.
पाहायला भेटलंय ते म्हणजे वाघजाई मंदिर. अं, दगडामध्ये थोडंसं को-, को-, कोरलेली एक मूर्ती पाहू शकतो आपण एक प्रकारे. आणि या मंदिराचं दर्शन घ्या एक प्रकारे. आणि आपल्या वाटेला पुन्हा लागूया, गड सर करूया. तर तिकडं निसर्ग बघा, सगळीकडे हिरवं झालं त्यामुळे एकदम अप्रतिम वाटतंय. आणि आपली गँग आपल्यासोबत असताना तर हसत खेळत मजा करत एकामेकांची मस्करी करत आपण चाललो एक प्रकारे. तर थकवा तर काहीच वाटत नाहीये, कारण वरती डोक्यावरती मळब आहे, पाऊस तर नाहीच आहे. पावसाने आज कृपा केली आपल्यावर म्हणायला गेलं तर. की आपला गड दिसायला लागलेला आहे. अवघे एक तास चालल्यानंतर आपल्याला हा गड दिसायला लागला. थो-, थोडा लांब आहे दिसायला, आपल्याला की दिसतोय समोरून, पण थोडा अजून फिरून जायचं आपल्याला. रस्ता मात्र इझी आहे, का आपल्याला म्हणजे एवढा रिस्क नाही, ॲडव्हेंचर असं नाही, काहीच नाही, ठीकठाक रस्ता आहे. आणि हा आपला कोथळीगड तुम्ही पाहू शकता एक प्रकारे समोर.
आ गई है थार, ये गाड़ी मांगती है ऊपर आने के लिए, पर उसके लिए दो किडनी बेचना पड़ेगा ना.
गडाच्या इथं आल्यानंतर तुम्हाला पाहायला भेटेल की मोठ्या प्रमाणात धुकं आहे सगळीकडे, धुकं.
तर मंडळी पावसाळी झालेली आहे तुफान अशी बॅटिंग. तर आम्ही थांबलो होते म्हणजे भैरवनाथ हॉटेलच्या शेडखाली आणि हे संपूर्ण पाहू शकता की निसर्गामध्ये धुक्याची एक चादर तयार झालेली आहे. संपूर्ण पुढचं काहीच तुम्हाला दिसणार नाही. तर हा रोड जातोय तो म्हणजे पेठ गावामध्ये. तर ह्या रोडनी न जाता आपल्याला जायचं आहे ते म्हणजे भैरवनाथ हॉटेलच्या साईडहून तो सरळ रस्ता जातोय, त्या रस्त्या साईडहून जी हे पोरं चाललेत त्या पोरांच्या तिथून आपल्याला वरती जाते म्हणजे गडाकडे.
आपण किल्ल्याच्या जे खालच्या साईडला आहेत लो, जे एक गाव आहे पेठ म्हणून, तिथे लोक शेती करतात आणि शेती आपण एक प्रकारे इथं पाहू शकता लावण्यात येते. आता ही शेती पाहू आपण आपल्याकडं. आणि आपला सौरभ मित्र आलाय उत्साहामध्ये लावणी करण्यासाठी, इकडे पाहू शकता. आता सौरभ भाई का आज ऐकणार नाही, तो म्हणतोय पूर्ण एक, एक मळा लावून टाकू, त्यानंतरच जाऊ वरती. आणि आता थोडी आपण शेतीची कामं केली, आपण म्हणजे अजयने आणि सौरभने केलेत, पण खूप मजा आली. तो एक वेगळाच अनुभव होता. फर्स्ट टाइम आपण एक, अ, शेतीची एक काडी लावली, खूप आनंद आला. पण आता आपण चाललोय गडावरती, पाहू शकता. अजून कमसे कम इथून एक ते अर्धा तास लागेल असं म्हणतायत. तर हा गड आपल्याला दिसायला सुरुवात झालेली आहे एक प्रकारे. धुका साईडला झालाय, फॉग साईडला झाले आणि आपला क्लिअर हा दिसतो तो म्हणजे गड, कोथळी गड. आणि इकडे बघा पूर्ण शेतीच आहे भाताची.
सगळीकडे शेतीच करतात गावातील लोक. तिथे किल्लेपेठ कोथळीगड इकडे पाहू शकता. आणि तर आता आम्ही थांबलोय इथं, स्वच्छतागृह पण आहे. कोणाला म्हणजे कुठेही प्रकारची घाण तुम्ही करू नका, सूचना लिहिल्या होत्या, पण थोडंसं जुनं झालं आहे आणि ते फाटलेलं आहे एक प्रकारे. ठीक आहे. आणि एक छोटंसं गाव, ही पेठ आहे एक प्रकारे, गाव आहे एक छोटंसं, आणि त्यातून आपल्याला जायचं वरती. नैसर्गिक वातावरण पाहू शकता, सगळीकडे फुललेलं आहे, सगळीकडे हिरवगार नैसर्गिक सौंदर्य. लिंबू पाणी तयार होतं एक प्रकारे.
हा हा, दाढी भिजवत्या थोडी.
फॉग बघू शकता मोठ्या प्रमाणात आहे अजून वरती, त्यामुळे माझ्या चष्म्यावर तर माझ्या पूर्ण फॉगच आला असं वाटतंय. पण नैसर्गिक सौंदर्य अनुभवण्यासाठी इथे तुम्हाला वरती यावंच लागेल, मगच तुम्ही हे नैसर्गिक सौंदर्य पाहू शकता. पण तुम्ही आता तरी हा व्हिडिओ पहा आणि लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि वरती तुम्हाला अनेक शॉप भेटतील पाहण्यासाठी, तिथे मॅगी, वडापाव, लिंबू पाणी अशा अनेक गोष्टी भेटतात. तर तुम्ही कधी आवडलात तर आवर्जून त्यांच्याकडनं घ्या. थोडं महाग असेल पण त्यांची खूप मेहनत आहे, खालतून वरती आणतात, तर ती एक कष्ट आहे, ते पैसे घेतात. कधी आलात तर तुम्ही नक्की घ्या, एवढं सांगेन. आणि गडावरती जाण्यासाठी बघा साईनबोर्ड दिले गेलेले आहेत इकडे, म्हणजे जे गड प्रेमी येतात कोण ते लोक साईनबोर्ड आणतात आणि असे लावतात, म्हणजे लोक रस्ता चुकू नये म्हणून. थोडं ते चांगली गोष्ट आहे, ज्यांनी लावलाय त्याच्यासाठी पण धन्यवाद एक प्रकारे माझ्याकडून. बघा नैसर्गिक वाईब्स बघा कसे पाहायला भेटतात आपल्याला. सगळीकडं धुकंच धुकं आहे, समोर पण खूप हे वाटतं, फॉग वाटतंय, सगळीकडं सफेद सफेद फॉगच फॉग, पण खूप मजा येते हे नेचर अनुभवताना. अनेक गोष्टी शिकता आपल्याला शिकायला भेटतात निसर्गाकडून, त्या शिकण्यासाठी तुम्हाला घरातून बाहेर यावं लागेल आणि ती गोष्ट अनुभवावं लागेल, एवढंच सांगेन. थोडा लागतोय दम म्हणून थोडा थोडा पॉज घेऊन बोलतोय, तुम्ही समजू शकता. पण गड मात्र एक नंबर अप्रतिम. आणि रिमझिम पावसामध्ये हे फॉग ते अजून आकर्षण करतं आपल्या या गडाला, तो म्हणजे कोथळीगड. आणि निसर्ग बघा, समोरचं काही दिसत नाहीये, सगळीकडे फॉगच फॉग असल्या कारणामुळे. तर आम्ही किती उंच हे सुद्धा माहीत नाही आणि खालचं काय दिसत नाही बघा. जेव्हा फॉग जाईल तेव्हा एकदम उंच असेल ढलन एक प्रकारे. आणि बघा, आणि इथूनच सुरू होतोय म्हणजे आता महादरवाजा, तो एक प्रकारे इथं होता, हे आपल्याला पाहायला मिळेल. हे बघा दगड त्याचे साक्षीदार आहेत एक प्रकारे. इथे होता म्हणजे तो किल्ल्याचा मेन दरवाजा, इथं लिहिलं सुद्धा आहे बघा.
एक नंबर दगडाचं बांधकाम तेव्हा आधीच, अजून आहे तसं आहे, थोडं ढासळलेलं आहे पण ठीक आहे. चारशे वर्ष झाली, त्यामुळे आशीर्वाद घेऊन आपण पुढच्या दिशेने जाऊ गड फिरण्यासाठी. छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी छत्रपती संभाजी महाराज की.
जय जय शिवाजी, जय.
हा बघा, आधी फॉग होता म्हणून काय दिसत नव्हतं, पण आता एकदम फॉग क्लिअर झाले. आणि हा आपला गड जिथे आपल्याला चढायचं वरती, बघा किती उंच आहे वरती आहे. आणि पावसाळ्यात सुरुवात झाली अशा प्रकारे विमानाने स्वाभिमानाने फडकताना.
वैरी उभा बिकट घडी बेभान झेप उडी, शमशेरा धीट खडी वारे शिवा. हे जात नको जीत हवी, जगण्याला रीत हवी, हीच एक बात बडी वारे शिवा. तुटली शान शरम त्याला उभा छाटलं, रूप तुझे शिवा देवाहून मोठं वाटलं. तुटली शान शरम त्याला उभं छाटलं, रूप तुझे शिवा देवाहून मोठं वाटलं. राग तुझा बाज तुझा आसमानी दाट तुझा, शत्रूला धडकी उरी वारे शिवा. कडकोट राणी वनी रयतेच्या ध्यानी मनी अंदाजी राज नवा वारे शिवा. शिवा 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 वारे शिवा शिवा शिवा.